प्रतीक उबाळे न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ब्रेन ट्रेन एज्युकेशन नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतीक उबाळे अबॅकस वैदिक math Rubik's cube regular classes Nira यांच्यामार्फत माळवाडी वाल्हे गावात जानेवारीमध्ये अबॅकसची नवीन बॅच सुरू करण्यात आली होती. त्यामध्ये माळवाडी, कामटवाडी, वाल्हे या ठिकाणचे विद्यार्थिनींनी अबॅकसची लेव्हल झिरो व लेव्हल वनची परीक्षा देऊन लेव्हल पूर्ण केली. त्या सर्व विद्यार्थ्यांना अबॅकसचे सर्टिफिकेट व प्रतीक उबाळे क्लासेसकडून सर्व विद्यार्थ्यांना रायटिंग पॅड बक्षीस देण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांना उबाळे सर, मॅडम यांनी अबॅकसचे मार्गदर्शन केले. आरोही गायकवाड, तनुजा भुजबळ, सानवी भुजबळ, शिवांश भुजबळ, प्रेम भुजबळ, शिवराज गायकवाड, शंभूराजे गायकवाड, विघ्नेश भुजबळ, विहान भुजबळ, श्रेयश भुजबळ, समर्थ भुजबळ, स्वराली भुजबळ, काव्या भुजबळ, सिद्धेश भुजबळ, वेदिका भुजबळ, कृतिका भुजबळ, संयोजना भुजबळ, स्वरा पवार, आर्यन भुजबळ, आदिती भुजबळ, राही शहा या सर्व विद्यार्थ्यांना शंभरपैकी शंभर मार्क्स मिळालेले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचे प्रतीक उबाळे क्लासेसकडून अभिनंदन करण्यात आले.